नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण आषाढी एकादशी निमित्ताने अगदी परफेक्ट असं वरईचा भात आणि त्यासोबत अगदी छान अशी चमचमीत शेंगदाण्याची आमटी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण वरईचा भात तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपण 1 कप वरई मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटं तिला भाजून घेणार आहोत. यामुळे खूप छान अशी चविष्ट असा आपला वरईचा भात हा तयार होतो. ज्यावेळेस आपण वरई आणतो दुकानातनं त्यानंतर तिला व्यवस्थित साफ करून घ्या आणि लगेच एका कॉटनच्या कापडाने व्यवस्थित तिला पुसून घ्यायचे. जे काही पावडर लावलेलं असेल किंवा ते जे काही धूळ असेल ती वरईची ती व्यवस्थित निघून आपली अगदी स्वच्छ अशी वरई ही तयार होईल. का आपण वरईला अजिबात धुणार नाही आहोत, म्हणून ज्या वेळेस आपण वरई करायला घेऊ एका कॉटनच्या कपड्याने अगदी स्वच्छ अशी तिला पुसून घ्यायची. तर मंद आचेवरती 2 ते 3 मिनटं वरई ही आपली आता भाजून झाली. त्यानंतर लगेच आपण गॅस हा बंद करायचा आणि एका प्लेटमध्ये आपण ही वरई आता काढून घेणार आहोत. या पद्धतीने वरई केल्याने अगदी छान बऱ्याच वेळेपर्यंत ती मऊसूत अशी राहते, म्हणून नक्की तुम्ही या पद्धतीने वरईचा भात हा करून बघा. तर त्यानंतर लगेच आपण त्याच कढईमध्ये आता वरई ही करायला लगेच घेणार आहोत. तर लगेच आपण 1 ते 1.5 चमचा तेल आपण आता गरम करून घेऊया. तेलाच्या जागेवरती जर आपल्याला साजूक तुपाचा वरईचा भात आवडत असेल तर तेलाच्या जागेवरती आपण तूप देखील वापरलं तरी काही हरकत नाही. तर तेल हे आपण अगदी छान असं कडक गरम करून घेणार आहोत. जेवढी आपण जिरेची फोडणी लावून घेऊ तेवढं छान वरईचा भात हा चवीला लागतो. तर तेल हे तापल्यानंतर लगेच अर्धा चमचा आपण जिरे हे आता छान असं फुलून घेत. जर आपण खात नसाल तर जिरे स्किप केलं तरी काही हरकत नाही. तर लगेच बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, आपल्याला आता भात हा कितपत तिखट हवा आहे त्यानुसार आपण हिरव्या मिरचीचा वापर करून घेऊ शकतो. जर हिरवी मिरची आपण खात नसाल तर याच पद्धतीने फक्त याच वेळेस आपण लाल तिखटाचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर बारीक चिरून घेतलेला साल काढलेला बटाटा आपण ह्यामध्ये आता परतून घेणार आहोत. बटाटा देखील तुम्ही खात नसाल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही, पण नक्की तुम्ही या पद्धतीने करून बघा, खूप छान असा आपला भात हा तयार होतो. तर बटाटा आपण तेलामध्ये फक्त अर्धा मिनिटभर परतून घेतला आहे. लगेच 1 कप वरईसाठी आपण इथे 3 कप पाणी आता घालणार आहोत. आता आपल्याला वरईचा भात हा कितपत मऊसूत हवा आहे त्यानुसार आपण पाण्याचं प्रमाण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही आणि गरजेनुसार म्हणजे लागता लागता पाणी घातलं तरी काही हरकत नाही. लगेच आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ हे टाकलं आहे आणि लगेच आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आता ह्या पाण्याला आपण छान अशी उकळी आणून घेऊ.
तर आपल्या आता पाण्याला उकळी आली आहे आणि उकळी आल्यानंतरच आपण यामध्ये आता भाजून घेतलेली वरई घालणार आहोत. गार पाण्यामध्ये वरई घालून घेऊ नका, त्यामुळे जो आपला भात आहे तो अजिबात चवीला व्यवस्थित लागत नाही, अगदी पूर्णपणे त्याची चवही बिघडते. तर छान पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण भाजून घेतलेली वरई यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि पुन्हा याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं दाण्यांचं कूट आपण यामध्ये टाकणार आहोत. हे आपल्या आवडीनुसार पावडर कमी जास्ती किंवा नाही घातलं तरी काही हरकत नाही, पण ह्या पद्धतीने खूप छान असे आपले भात हा तयार होतो. तर यामध्ये मी 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि मिक्स करून झाल्यानंतर लगेच आपण आता झाकण ठेवून मंद आचेवरती ही वरईचा भात हा छान शिजवून घेणार आहोत. अधूनमधून 2 ते 3 वेळेस आपण हा भात व्यवस्थित चाळून द्यायचा. ह्या भाताचं काय असतं, ज्यावेळेस तो शिजतो त्यावेळेस वरती पाणी राहतं आणि खाली तो लगेचच चटकायला सुरुवात होतो, म्हणून मी अधूनमधून 2 ते 3 वेळेस त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यामुळे आपला जो भात होता तो अजिबात खाली लागत नाही. तर अगदी छान असा आपला चविष्ट असा भात मऊसूत असा शिजून तयार आहे. जर तुम्हाला थोडासा दाणेदार असा भात आवडत असेल तर एक कपसाठी 2.5 कप पाणी अगदी पुरेसं होतं आणि लागता लागता पाणी घातलं तरी काही हरकत नाही. जर आपल्याला नंतरून आपण भात घातल्यानंतर म्हणजे वरई घातल्यानंतर जर आपल्याला पाण्याची गरज वाटत असेल तर ते पाणी गरम करूनच त्यामध्ये टाका. तर आता आपला अगदी परफेक्ट असा भात तयार झाला. यासोबत खाल्ली जाणारी आपण आता शेंगदाण्याची आमटी कशी बनवायचं ते बघणार आहोत. तर साईडला गॅसवरती आपण एक पातेलं गरम करून घेतले. पातेल्यामध्ये लगेच आपण 1.5 ते 2 चमचे आता तेल हे गरम करून घेणार. ज्यावेळेस शेंगदाण्याची आमटी बनवली जाते त्यावेळेस थोडं तेलाचं प्रमाण जास्ती वापरलं जातं. जसजशी ती आमटी उकळते तसतसं ते तेल हे अगदी कमी होतं, म्हणून थोडंसं जास्तीचं तेलाचं प्रमाण वापरलं आहे. जर आपल्याला आवडत नसेल कमीही घातलं तरी काही हरकत नाही. तर आपण जिरे हे छान यामध्ये फुलून घेतले. जिरे हे अगदी छान असं फुलल्यानंतर लगेच काय करायचं, गॅस हा थोड्या वेळ बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर काही सेकंदानंतर आपण यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. जर त्या स्टेपला आपण लाल तिखट घातलं ना तर ती लाल तिखट लगेचच करपतं आणि आमटी देखील चवीला बिघडते. तर लगेच आपण लाल तिखट त्याच्यामध्ये मिक्स करून घेतले आणि लगेच आपण यामध्ये गरजेनुसार आता आपल्याला आमटी कितपत बनवायची त्यानुसार गरजेनुसार पाणी आपण टाकून घेतलं. लगेच पाणी टाकल्यानंतर लगेच आपण गॅस हा चालू करून घेतला आहे. लगेच त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून त्याला व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया.
मिक्स करून झाल्यानंतर लगेच आता आपण ह्या पाण्याला देखील छान मंद आचेवरती उकळी येऊ देणार आहोत. आता ही आमटीची पूर्ण प्रोसेस आपण मंद आचेवरती करून घेणार आहोत. फुल आचेवरती ही प्रोसेस करून घेऊ नका, त्यामुळे जी तरी आहे ती जाण्याची शक्यता असते. तर छान उकळी आल्यानंतर त्यानंतर लगेच आपण यामध्ये बारीक मिक्सरला फिरवून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट, जे आता कूट आपण वापरणार आहोत, अगदी जास्ती देखील मी बारीक फिरवलेलं नाही. जास्ती जर आपण बारीक पावडर तयार करून घेतलं तर त्यामुळे देखील आपली जी तरी असते ती चालली जाते, म्हणून थोडंसं जाडसर असं आपण याचं वाटण तयार करायचं. अगदी छान असं आपली आमटी ही तयार होते. मी शेंगदाणे हे छान खमंग असे भाजून घेतले होते, त्याचं साल काढून छान रवेदार असं त्याचं पावडर तयार करून घेतलं होतं. तर ते व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर लय छान आंबट अशी चव येण्यासाठी यामध्ये मी अगदी थोडासा निंबूचा रस हा घातला आहे. त्या जागेवरती आपण चिंच आणि अगदी थोडासा गुळाचं पाणी देखील घातले ना, अप्रतिम अशी आपली आंबट गोड तिखट चवीची अशी आमटी आपली तयार होते. ज्यावेळेस आपण शेंगदाण्याचं यामध्ये कूट घातलं आहे ते आपल्या गरजेनुसार आवडीनुसार, जर तुम्हाला आमटी अगदी घट्टसर हवी असेल तर थोडं जास्ती शेंगदाण्याचं कूट घातलं तरी काही हरकत नाही. तर ह्या पद्धतीने आपली आमटी देखील छान अशी तयार झाली. मंद आचेवरती तिला 3 ते 4 मिनटं आपण छान अशी उकळून घेतली. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढी छान चटपटीत अशी आपली ही उपवासाची शेंगदाण्याची आमटीही तयार होते. तिला तरी देखील अगदी छान अशी आली आहे. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढीच चविष्ट अशी आपली आमटी तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आपल्या उपवासासाठी लागणारे अगदी छान असा वरईचा पांढरा शुभ्र असा भात आणि त्यासोबत खाल्ली जाणारी अगदी छान आंबट तिखट अशी आपली चवीची आमटी देखील तयार आहे.
उसका एक बॉयफ्रेंड है और वो दोनों शादी करने जा रहे हैं।